जय खानदेश मंडळी. तर मी आज आलो आहे पाचोरा शहरामध्ये पाचोऱ्याचा महाराजा गणपतीच्या दर्शनासाठी. तर मंडळी, ह्या वर्षी पाचोऱ्याचा महाराजा गणपतीने महाकालेश्वर ज्योतिर्लिंग मंदिराचा देखावा साकारला आहे. अतिशय सुंदर असा हा देखावा आहे मंडळी. तर तुम्ही नसाल आला तर नक्की एकदा दर्शनासाठी इथं या. तुम्हाला दिसत असेल एकदम सुंदर असा हा देखावा. बाहेरून जितका सुंदर आहे तितका आतून हा सुंदर आहे. तर मंडळी, इथं बघा, इथं कारंजा केल्या आहेत. कारंजा दिवसाला तुम्हाला इथं लाईटच्यावरती लाईटिंग दिसत नसणार, पण रात्रीच्या वेळी एकदम छान असं इथं कारंजा बघायला मिळते व
इथं कारंजा गेलं आहे रात्रीचं. इथं मस्त कारंजा, इथं लाईटिंग वगैरे लावली आहे. इथं कारंजा मस्तपैकी चमकतात. श्री महाकालेश्वर ज्योतिर्लिंग. तर मंडळी, इथं तुम्हाला दिसत असेल श्री शंकर भोलेनाथ यांचे पण इथं दर्शन आपण घेऊ शकतो. समोरच मंदिरच्या समोर इथं भोलेनाथ बाग आहे. श्री महाकालेश्वर ज्योतिर्लिंग यांचं इथं डेकोरेशन साकारलं आहे. थर्मोकॉलपासून बनवलं आहे. चला, आता आपण बाप्पांचे दर्शन आतमधून घेऊया. भावी भक्त इथून दूर दूरून येत आहे, खेड्यावरून येत आहे. इथून जवळपासचे खेडे लागत, पाचोळा जवळचे खेडे, आसपासचे.
साथ तेरा बस चाहूं मैं, तू आदि अंत महिमा तेरी हम पर बरसाए रखना, मेरी बिगड़ी बनाना जय देव जय देव.
पाचोऱ्याचा महाराजा. तर मंडळी, आपण आता आतमधून दर्शन घेऊया बाप्पांचे. चला मग.
तर मंडळी, आपण बाप्पांच्या दर्शनासाठी इथं पाचोरा इथे आलो आहे. तर भाविक भक्तांची गर्दी इथं तुम्हाला दिसत असेल. तर भाविक भक्त इथं जवळपासच्या खेड्यावरून इथं येत आहेत. तुम्हाला दिसत असेल पाठीमागं हे मुलं पण आले आहेत इथं. कुठून आले तुम्ही? तारखेडा, गाळण, पिंपळगाव, खडकदेवळा, इथं जवळपास जे पण खेडे आहेत ते तिथून इथं भाविक भक्त दर्शनासाठी व बाप्पांचे डेकोरेशन इथं अतिशय छान अशा प्रकारे केलं आहे. बाहेरून तुम्हाला मी डेकोरेशन दाखवलंच, आता आतमधून तुम्ही बघू शकता. अतिशय छान प्रकारे इथं हे डेकोरेशन बाप्पांचे इथं केलं आहे.
गणेशा लंबोदर गणेशा, ओम गं गणपते नमः. ओ देवा हो देवा गणेशा, लंबोदर गणेशा.
ॐ गणपतये नमः. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झलके माल मुक्ता फळांची. जय देव जय देव.
तेरा ही नाम पुकारूं मैं, साथ तेरा बस चाहूं मैं, तू आदि अंत महिमा तेरी हम पर बरसाए रखना, मेरी बिगड़ी
बनाना.